मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. त्यानुसार 21 नोव्हेंबर 2025 रोजी यंदाचा मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. या मासाचा पहिला दिवस प्रतिपदेचा, तोच देवदिवाळी म्हणून साजरी केला जाईल. हा सण मुख्यत्वे कोकण प्रांतीय लोकांमध्ये साजरा केला जातो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यांमध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. त्यानिमित्ताने सर्व देवदेवतांचे स्मरण हा देवदिवाळी सणाचा हेतू असतो. आता पाहूया या दिवशी काय करावे. देवदीपावलीचे वेळी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवावेत. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या दिवशी घरातील कुलदेवता व इष्टदेवता यांच्याखेरीज स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता, महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवदेवतांची वर्षातून आपल्याकडून एखादे दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणे आवश्यक असते. म्हणून कोकण प्रांतीय लोक देवदिवाळीस देवांचे नैवेद्य म्हणतात.